आजची आपली रेसिपी उरलेल्या कणकेपासूनची आहे. चला तर मग पाहूया कशी बनवली आहे ही रेसिपी. सगळ्यात पहिला मी किसलेले एक वाटी खोबरे घेतले. त्यानंतर अर्धी वाटी मी साखर घेतली. तुम्हाला जर साखरेचे प्रमाण जास्त हवे असेल तर तुम्ही एक वाटी साखर घेऊ शकता. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी हे खोबरे आणि साखर एकजीव करून घेतले. हे खोबरे लालसर भाजून घेतले. हे स्टफिंग तयार झाल्यानंतर मी दोन मिनटं गार होण्यासाठी ठेवले. त्यानंतर उरलेल्या चपातीच्या कणकेचा गोळा घेतला. हा गोळा मी आता चपातीसारखा लाटून घेणार आहे. चपातीसारखा लाटून घेतल्यानंतर मी आता त्याला गोल आकार देणार आहे. छोटे छोटे डब्याचे टोपण वापरलेले आहे मी. तुम्ही गोल असे कोणतेही बारीक असे आकार देऊ शकता. त्या प्रकारे छोटे छोटे गोल आकार तयार झालेले आहेत. त्यातील मी आता गोल आकारचा एक पीस घेऊन त्यामध्ये स्टफिंग करणार आहे. स्टफिंग करून झाल्यानंतर मी आता आकार देत आहे. कशा प्रकारे मी आकार देत आहे ते तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर दुसरा आकार द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. मी प्रत्येक वेगवेगळे पीस दाखवणार आहे आकाराचे. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे आकार बनवून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
आता मी एक पातेलं घेतलं आहे आणि या पातेल्यामध्ये एक तांब्या पाणी ओतणार आहे आणि परत अर्धा तांब्या पाणी ओतून घेणार आहे. त्यानंतर अर्धा खराब झालेला लिंबू त्यामध्ये टाकून घेणार आहे, जेणेकरून भांडे आपले काळे पडणार नाही. आता एक चाळण घेतली आहे त्यामध्ये ठेवण्यासाठी, तुम्ही मोदकाची चाळण घेऊ शकता. मी पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि तयार झालेले पीस त्यामध्ये मी ठेवत आहे. त्यानंतर ते शिजण्यासाठी मी आता त्याच्यावर झाकण ठेवणार आहे, जेणेकरून ते वाफेवर शिजतील. त्यानंतर परत उघडून घेणार आहे. प्रत्येकावर एक एक चमचा तेल टाकत आहे मी त्यामध्ये. मी पाच पाच मिनिटाला उघडून चेक करत राहणार आहे की हे शिजलेले आहेत की नाही. आपली ही रेसिपी शिजून तयार झालेली आहे. तयार झालेली रेसिपी मी आता सर्विंग बाउलमध्ये घेणार आहे. सर्विंग बाउलमध्ये मी घेतलेली आहे. पाहू शकता किती छान टेक्स्चर दिसत आहे त्याला, आकारही किती छान दिसत आहे त्यामध्ये. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडल्यास नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.